नमस्कार. माझ्यासाठी पांडुरंगा तूच गीता भागवत, माझ्यासाठी पांडुरंगा तूच गीता भागवत, पावसात समावत मातीमध्ये उगवत. अजरामर मराठी साहित्यातील निसर्गकन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची जयंती. या जयंतीनिमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन करते. निसर्गकन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील असोदे या गावी झाला. वयाच्या तेराव्या वर्षी नथुजी चौधरी यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना तीन अपत्ये झाली. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांना वैधव्य आले. कोणतीही इयत्ता न शिकलेल्या निरक्षर बहिणाबाई यांनी अहिराणी भाषेतून काव्यनिर्मिती केली. जीवनातील अनुभूतीचे तत्त्वज्ञान त्यांनी कवितेतून मांडले. माझी माया सरस्वती मला शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली. दैनंदिन काम करीत असतानाही कामामधून आपल्या कर्तव्याचा आपल्याला विसर पडू देत नाहीत. माणसाचं मन, विचार याबाबत तर आपल्या कल्पनेच्या दुर्बिणीतून त्यांनी प्रगल्भ विचार मांडलेले आहेत. बहिणाबाई या निरक्षर जरी असल्या तरी सुशिक्षितांच्या जीवनात, त्यांच्या विचारधारेत जीवनाचं खरं वास्तव अंजन घालून अक्षराच्या विद्यापीठात विराजमान होऊन जगण्याचं सार सांगतात. बहिणाबाई या अनुभवाच्या विद्यापीठाचे मूर्तिमंत रूप होत्या. त्यांच्या विचार जाणीवेतून निर्माण होणारी अनुभूती अहिराणी बोलीच्या माध्यमातून प्रकट करीत असे. जणू काही त्यांच्या जिभेवर माता सरस्वतीच विराजमान आहेत. म्हणून बहिणाबाई विद्येची आराध्य देवता वीणाधारिणी मला बोलायला भाग पाडते, सरस्वतीच मला बोलायला शिकवते अशा शब्दात ते वर्णन करतात. सासर, माहेर, संसार, स्त्री जीवन, पशुपक्षी, निसर्ग अशा विविध विषयाची गुंफण त्यांच्या कवितेतून दिसून येते. स्त्रीचे मन हे सासर आणि माहेर यामध्ये नेहमीच झोका घेत असते. या दोन्ही हिंदोळ्यावर तिचं मन नेहमीच रमत असतं. निरक्षर असणाऱ्या बहिणाबाईच्या कविता साक्षरांच्या मळ्यात ज्ञानामृत देण्याचं कार्य करीत आहेत. चित्रपटातही बहिणाबाईच्या कवितेला गाण्याचं सौंदर्य लाभलेलं आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. महाराष्ट्राच्या एका ज्ञानपीठाला त्यांचं नाव सर्वार्थाने शोभून दिसते. मराठी सारस्वताच्या मांदियाळीत अक्षरवाङ्मयाचा अक्षय ठेवा निर्माण करून पिढ्यानपिढ्यांच्या तोंडी कविता ठाव घेताना दिसून येत आहे.
एखाद्या मानसशास्त्रज्ञाने मनाचा चिकित्सकपणे ठाव घ्यावा अशा पद्धतीने मनाचे सूक्ष्म व तरल भाव मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोरं या कवितेतून बहिणाबाईंनी मांडलेलं आहे. मानवी जीवनाचं वास्तव सांगणारं, मानवी जीवनाची बदललेली रीतीभाती, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस, लोभापायी रे झाला माणसाचा रे काणूस, यातून माणसाचं बदललेलं वर्तन रेखाटलेलं आहे. पशुपक्ष्याच्या चित्रणातून मानवी संघर्षाचे वास्तव मांडलेले आहे. स्त्री जीवनाची कथा आपल्या तरल संवेदनेतून जागवलेली आहे. बहिणाबाई चौधरीचे पुत्र सोपानदेव चौधरी यांनी आपल्या आईच्या कविता लिहून ठेवलेली वही प्र के अत्रे यांना एकदा दाखवली. त्यांनी ज्यावेळी बहिणाबाईच्या कविता वाचल्या त्यावेळी त्यांनी, हे तर शुद्ध बावन कशी सोनं आहे, जुन्यात चमकेल नव्यात झळकेल, बावन कशी सोन्याप्रमाणे बहिणाबाईचं काव्य म्हणजेच मोहराने भरलेला हंडा आहे, असे उद्गार काढले. हे महाराष्ट्रापासून आपल्याला लपवण्याचा काहीच अधिकार नाही. आणि सुचित्रा प्रकाशनाने एकोणीसशे बावन्नमध्ये या कविता बहिणाबाईची गाणी या नावाने प्रकाशित केल्या. माधुरी शानबाग या अनुवादिकेने या कविता इंग्रजीमध्ये अनुवादित केल्या. आयुष्यभर जगण्याशी संघर्ष करणाऱ्या बहिणाबाईच्या कविता अनुभवाचे अक्षर लेणं लिहून अक्षय अक्षर सोबत करीत पाठ्यक्रमाचा भाग बनलेले आहेत. साहित्याचा गाभारा चिरंजीव करणाऱ्या निसर्गकन्या बहिणाबाईंना विनम्र.